तर आपल्याला माहिती आहे मित्रांनो की म्हाडाच्या मुंबई मंडळाकडून मुंबईतील वेगवेगळ्या ठिकाणी लॉटरी जाहीर केली आहे. त्या अंतर्गत मुंबईतील वेगवेगळ्या ठिकाणी घरे बांधली जात आहेत. म्हणून आज आपण आलोय मित्रांनो कन्नमवार नगर नंबर दोन विक्रोळी येथील इमारत क्रमांक बारा बी या ठिकाणी वन बी एच केची घरे उपलब्ध केली आहेत आणि या संदर्भात आज आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK Property News. तुम्ही मागे पाहता मित्रांनो, हीच आहे म्हाडाची इमारत, म्हाडाची बिल्डिंग. त्याच ठिकाणी ही म्हाडाची घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. चला तर आपण पाहूया एका ग्राफच्या माध्यमातून नेमका या प्रकल्पाचा सविस्तर तपशील.
आता आपण प्रकल्पाचा तपशील पाहूया मित्रांनो. संकेत क्रमांक चारशे पंच्याहत्तर, इमारत क्रमांक चार, पॉकेट क्रमांक दोन, कन्नमवार नगर, विक्रोळी पूर्व, मुंबई या ठिकाणी अल अल्प उत्पन्न गटासाठी घरे आहेत. एकूण उपलब्ध घरे आहेत मित्रांनो शहाऐंशी. ही सगळी घरे वन बी एच के स्वरूपाची आहेत. चटई क्षेत्रफळ तुम्ही पाहू शकता या ठिकाणी बे त्रेचाळीस पूर्णांक ब्याण्णव स्क्वेअर मीटर, अर्थातच जवळजवळ चारशे ऐंशीच्या आसपास हा कार्पेट एरिया आहे. आणि बिल्डअप एरिया मित्रांनो जवळजवळ सातशे चाळीस ते सातशे चौवेचाळीस बिल्डअप एरिया देण्यात आलेला आहे. या घरांची एकूण किंमत आहे पन्नास लाख एकतीस हजार चारशे आठ रुपये, जी एल आय जीसाठी आहेत मित्रांनो, लक्षात घ्या, अतिशय महत्त्वाचं आहे. आणि स्थिती पाहिली तर या घरांचं सध्या बांधकाम सुरू आहे. मित्रांनो, यापूर्वी सुद्धा आम्ही याच प्रकल्पावरती व्हिडिओ अपलोड केला होता, पण तिथे आम्ही सविस्तर माहिती दिलेली आहे. फक्त त्यावेळेस जो काही सॅम्पल फ्लॅट होता तो ओपन होता, पण आता तो ओपन करण्यात आलेला आहे. म्हणून आता आपण जो काही प्रकल्प आहे ज्या ठिकाणी आपण जाऊन सविस्तर माहिती पाहतोय, पाहू शकता तुम्ही अशा प्रकारचे काम सुरू आहे. सध्या सामान वगैरे पडलेलं आहे, त्याच्यामुळे जाताना तुम्ही काळजी घ्या, स्वतःची काळजी घ्या, तुम्हाला काही हानी होऊ नये याची सुद्धा नक्कीच काळजी घ्या. वरती गेल्यानंतर तुम्हाला फर्स्ट फ्लोअरवरती जो काही सॅम्पल फ्लॅट आहे तो या ठिकाणी तुम्हाला अवेलेबल आहे. तुम्ही सुद्धा कधी कधी पण जाऊन त्या ठिकाणी नक्कीच व्हिजिट करू शकता, सॅम्पल फ्लॅट पाहू शकता. एका फ्लोअरवरती चार घरे आहेत मित्रांनो, दोन लिफ्ट आहेत, एक स्टेअरकेस आहे. अतिशय सुंदर घरे बनवलेली आहेत. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी बाजू आजूबाजूचं जे काही बाहेर एरिया सोडलेला आहे, बाहेरचा एरियासुद्धा खूप चांगला सोडलेला आहे. म्हणजे चार फ्लॅटच्या मध्ये जी काही जागा असायला हवी ती खूप चांगली सोडलेली आहे. आणि आतमध्ये एंटर केल्यानंतर आपल्याला दिसतो तो प्रशस्त असा हॉल. वरती तुम्ही पाहू शकता पी ओ पीचं काम केलेलं आहे. अतिशय सुंदर घरे बनवलेली आहेत मित्रांनो, त्याला लाईटिंग लावलेली आहे. आणि अशीच घरे कुठेतरी मिळणार आहेत असंही मला कुठेतरी या साईटवरून समजलेलं आहे. म्हणजे एकंदरीत तुमचा इथे सुद्धा दोन तीन लाख रुपये तुमचा खर्च वाचू शकतो. अशा प्रकारचे फ्लॅट्स आहेत फ्लॅट्स आहेत मित्रांनो या ठिकाणी, म्हणजे जे बनवलेले आहेत कार्पेट एरिया म्हणा किंवा जो काही चारशे ऐंशी कार्पेट एरिया, खूप सुंदर एरिया आहे. आता जर कार्पेट एरिया बघितला, हॉलचा जर तुम्ही एरिया बघितला, साधारणतः तुम्हाला दहा बाय अठरा फीटचा हा हॉल तुम्हाला नक्कीच या ठिकाणी मिळणार आहे. प्रशस्त असा हॉल आहे मित्रांनो. म्हणून ज्यांना मोठी घरे हवी असतील आणि तीही कमी किमतीमध्ये, साधारण पन्नास लाखामध्ये जर हवी असतील तर नक्कीच चांगली गोष्ट आहे. म्हणजे सॅम्पल फ्लॅटचा अंदाजून तुम्हाला कळेल की नक्की तुम्हाला या ठिकाणी अर्ज करायचा आहे किंवा नाही. किचन पहा, अतिशय प्रशस्त किचन आहे मित्रांनो. मला तर किचन खूप मोठं वाटतंय. म्हणजे तुम्ही ते डायनिंग हॉलसुद्धा बनवू शकता. म्हणजे किचन प्लस डायनिंग असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही अशी घरे मित्रांनो. किचनचा जर एरिया तुम्ही पाहिला तर या ठिकाणी जवळजवळ दहा बाय अकराचा तुम्हाला या ठिकाणी किचनचा एरिया मिळतोय, जे अनपेक्षित आहे. आपण म्हणजे तसं वाटत नव्हतं की एवढा मोठा किचन या ठिकाणी दिला असेल, कारण पूर्वीच्या सॅम्पल फ्लॅटमध्ये आपल्याला हा फ्लॅट बघायला मिळाला नव्हता, पण आता हा ओपन केलेला आहे. म्हणून एकंदरीत तुम्हाला स्टोरेज दिलेल्या वरती तुम्ही स्टोरेजसुद्धा पाहू शकता. तुम्हाला काही बनवून घ्यायचं असेल, फर्निचरचं काम करायचं असेल तर तुम्ही नक्कीच या ठिकाणी प्रॉपरली खूप चांगला फ्लॅट हा बनवू शकता मित्रांनो, बनवून जर घेतला तर. खालीसुद्धा तुम्हाला चांगलं स्टोरेज देण्यात आलेलं आहे, म्हणून तुम्ही एकंदरीत खूप चांगला तुम्हाला फ्लॅट मिळतो मित्रांनो पन्नास लाखामध्ये. इकडे तुम्हाला वॉश बेसिन मिळते, टाईल्ससुद्धा खूप चांगली लावलेली आहे. तुम्ही जर बाथ पाहिले तर सहा बाय सातचं तुम्हाला या ठिकाणी बाथरूम या ठिकाणी मिळते. जो काही बाथचा एरिया आहे तिथे तुम्ही पाहू शकता. आतमध्ये तुम्ही पाहू शकता तुम्हाला मोकळी जागा सोडण्यात आलेली आहे. इतर यूजसाठी लॉबी आहे तुम्हाला या ठिकाणी सहा बाय तीनची लॉबीसुद्धा या ठिकाणी तुम्हाला दिसते. एकंदरीत छोटीशी लॉबीसुद्धा दिसते. अशा प्रकारचे हे जे काही एरिया आहे तुम्ही पाहू शकता. बाथरूमसुद्धा खूप प्रशस्त असे मित्रांनो, खूप मोठं बाथरूम आहे. इथे सुद्धा अनपेक्षित म्हणजे पहिल्यांदाच अशी म्हाडाने एवढी प्रशस्त बाथरूम बनवलेली आहेत. मोठं बाथरूम आहे, त्याच्यामुळे तुम्हाला त्याचंही टेन्शन घ्यायची गरज नाही. टॉयलेट बाथरूम तुम्ही पाहिलं तर वेस्टर्न टॉयलेट तुम्हाला या ठिकाणी मिळते. टाईलसुद्धा चांगली लावण्यात आलेली आहे, डिझाईनसुद्धा चांगली आहे. म्हणून एकंदरीत वेस्टर्न टॉयलेटचा जर विचार केला तरी तिथे तुम्हाला सिनियर सिटीजन असेल त्यांनाही प्रॉब्लेम येणार नाही. तुम्ही बेडरूम पाहू शकता मित्रांनो, बेडरूमसुद्धा अतिशय प्रशस्त असा आहे. म्हणजे एरियाच्या मानाने किंवा किमतीच्या मानाने म्हणा तर बेडरूमसुद्धा खूप सुंदर असा बनवलेला आहे. त्याचा तुम्ही कार्पेट एरियासुद्धा या ठिकाणी पाहू शकता. दहा बाय दहाचा हा बेडरूम आहे मित्रांनो, अतिशय म्हणजे सुंदर आहे, प्रशस्त आहे. पूर्वीच्या काळामध्ये लोक दहा दहा लोक दहा बाय दहाच्या रूममध्ये राहायचे, पण आता तुम्हाला प्रशस्त अशी घरे एका फॅमिलीसाठी, ज्यांची फॅमिली पाच सहा लोकांची आहे त्यांच्यासाठी खूप कम्फर्टेबल असा हा फ्लॅट आपल्याला म्हाडाने उपलब्ध करून दिलेला आहे.
आता महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला प्रश्न पडला असेल मित्रांनो की नेमका मी त्या ठिकाणी जे काही म्हटलं की स्वस्त आणि प्रशस्त असं का म्हटलं असेल, तर घर तर तुम्ही पाहिले, पण एकंदरीत जर तुम्ही या ठिकाणी मार्केटचा विचार केला मित्रांनो तर कन्नमवार नगर नंबर दोन या ठिकाणी साधारणतः जे काही वन बी एच केची किंमत आहे ती सत्तर प्लस आहे, म्हणजे सत्तर लाखाच्या वरच आहे. आणि ही जी किंमत आहे म्हाडाची आपण पाहिलं की जे काही पन्नास पन्नास लाख रुपये एक म्हणजे पन्नास लाख एकतीस हजार म्हणजे साधारण पन्नास साडेपन्नास लाखामध्ये तुम्हाला घर मिळते. तर इथे तुम्ही पाहू शकता सहाशे पासष्ट किलो जे काही स्क्वेअर फीटचा एरिया आहे तो अठ्ठ्याहत्तर लाखाला या ठिकाणी मिळत आहे. साधारणतः पंच्याहत्तर लाखाच्या वरच तुम्हाला या ठिकाणी वन बी एच केचा फ्लॅट मिळेल, जो इक्विव्हॅलेंट आपण इक्विव्हॅलंट म्हणू शकत नाही कारण ते सुपर बिल्डअप एरिया दिला आहे प्रायव्हेटचा. पण इथे म्हाडाचा बिल्डअप एरिया आहे मित्रांनो सहाशे आठ चारशे ऐंशी आणि जो काही बिल्डअप एरिया आहे तो साडेसातशे जवळजवळ सातशे चौवेचाळीस एवढा त्याचा एरिया आहे. म्हणजे साधारणतः ऐंशी लाख ते पंच्याऐंशी लाखाच्या आसपास तुम्हाला ही कॉस्टिंग जाऊ शकते. म्हणजे तुम्हाला पंच्याऐंशी लाखाचं घरी पन्नास लाखामध्ये मिळत आहे, जे वन बी एच केचं आहे. जे टू बी एच के मित्रांनो विक्रोळीचा तो साधारणतः सदुसष्ट अडुसष्ट लाखापर्यंत आहे. तो तर मी सांगतो की तुम्हाला तेवढा परवडणार नाही, पण हा जो काही आहे वन बी एच के तो मात्र प्रशस्त आहे, एरिया सुद्धा खूप मोठा आहे, खूप चांगली घरं आहे तुम्ही पाहिलेली आहे. त्याच्यामुळे नक्कीच या ठिकाणी तुम्हाला घरं हरकत नाही जे तुम्ही फॉर्म भरू शकता. बाकी लोकॅलिटी संदर्भात पण ऑलरेडी माहिती पाहतो मित्रांनो, जे अनेक कम्युनिटी आहेत, नाला आहे किंवा डम्पिंग ग्राउंड आहे, तर असं नाही की नाल्याचा त्रास फक्त म्हाडाच्याच घरांना होतो किंवा डम्पिंगचा त्रास फक्त, इथे मोठमोठे प्रायव्हेट बिल्डरांचे सुद्धा प्रकल्प आहेत, त्यांना सुद्धा त्याचा त्रास होतच असणार. नक्कीच तुम्हाला जर घर हवं असेल तर नक्कीच तुम्ही या प्रकल्पाचा विचार करू शकता.
तपशील समजला असेल. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.